नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आता आजच्या भागामध्ये रम्याचं पोट खूप दुखत असते आणि ती खूप वाकडी तिकडी होत रडतच आता वसुआत्याला म्हणते की नसते उद्योग मी वाढून ठेवलेत, पोट खूप दुखतंय. तेव्हा आता वसुआत्या विचारत असते. वसुआत्या काही रम्याच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. तेव्हा रम्याचं लक्ष जाते वसुआत्याकडे आणि ती लगेच वसुआत्यांना म्हणते की आई, येथे मात्र माझं पोट इतके दुखते आणि अगदी तुझं लक्ष सुद्धा नाही, मी रडकुंडीला आले, इतका त्रास मला होतोय आणि तू साधं माझ्याकडे बघत सुद्धा नाही, मग तू सुद्धा त्या पारसारखीच माझ्याबरोबर वागते. त्यावर आता रम्याचं हे बोलणं ऐकून वसुआत्या म्हणतात, रम्या जे काही झालेलं आहे तर ते नीट तू व्यवस्थित सांगू शकली तर बरं होईल, कळले ना तुला? तर आता रम्या ही चिडते. रम्या म्हणते की जा, आता तर मी तुला काहीच सांगणार नाही, इतकं माझ्या पोटामध्ये दुखतं, मला त्रास होतोय. त्यावर आता लगेच वसुआत्या म्हणते की हो रम्या, मला सुद्धा त्रास होतोय, पण मी तुझ्यासारखी अशी रडत नाही बसलेली, त्यामुळे प्लीज रम्या तू आता हे जे काही रडणं एकदाचं बंद कर, कारण ती ऐकण्याची ताकद माझ्यात नाही आता. त्यावर आता वसुआत्याचं हे बोलणं ऐकून रम्या म्हणते की आई, हे सर्व तू बोलतेस? तर वसुआत्या म्हणते की हो, मी बस मीच बोलते. त्या जीवा आणि नंदिनीला खड्ड्यात घालण्यासाठी आपण त्या भास्करशी हात मिळवणी केली होती, पण आता ते सर्व करून आपला काही उपयोग झाला का? काही नाही, सगळ्याची माती झाली. त्यावर आता वसुआत्याचं हे बोलणं ऐकून रम्या विचारते की अगं माती झाली म्हणजे नक्की काय झालं ते व्यवस्थित सांगशील का? तर आता वसुआत्या म्हणते की हे बघ, त्या जीवाला मात्र आपण इतके दिवस मूर्ख समजत होतो, पण त्याने त्याने तर हुशारी दाखवली. तर रम्या विचारते की त्याने आता काय हुशारी दाखवली? तर वसुआत्या म्हणते की त्याने काय हुशारी दाखवली, अगं तुला आठवते का काल आनंद निवासचं ऑक्शन होतं? तर रम्या म्हणते की हो आठवते, पण पुढे काय पुढे काय झाले? तर वसुआत्या सांगते की अगं त्या ऑक्शनमध्ये त्या जीवाने काय केलं, तर त्या जीवाने मात्र आनंद निवासची जी जागा आहे तर ती विकत घेतली. ते ऐकून मात्र रम्याला धक्का बसतो. रम्या म्हणते की काही कसे आई, अगं तू काही पण बोलते. ते जीवाने त्या जीवाला मात्र त्याच्या शूजची जागा सुद्धा नंदिनीला दाखवावी लागते आणि त्या युजलेस अगदी जीवाने मात्र कोटींची प्रॉपर्टी विकत घेतली. आई कसं शक्य आहे ग, तू काही पण कसं बोलते? आता रम्याचा मात्र विश्वास नसतो. तेव्हा वसुआत्या म्हणते की अगं तेच तर कळत नाही, कारण दहा कोटी रू जी रक्कम आहे ती अगदी कमी रक्कम नाही ग. तर दहा कोटी ऐकून मात्र रम्याचे होश उडतात. रम्या विचारते की दहा कोटी? तर वसुआत्या म्हणते की हो दहा कोटी. तर वसुआत्या म्हणते की हे दहा कोटी त्याने कसे आणि कुठून उभे केले असतील माहिती नाही. त्यावर आता रम्या म्हणते की आई, मला असं वाटतं की त्याने नक्की याच्या त्याच्या समोर हात पसरले असतील आणि नक्की पैसे दुसऱ्याकडून घेतले असतील, की मार्केटमध्ये मामांचं नाव सांगितलं असेल आणि पैसे त्याने उचलले असतील. आणि आई तू ऐकून घे बरं, आता ह्या सगळ्याचा विचार आपण नंतर करूयात, खाली चल तू बघ सगळेजण दिवाळीचा आनंद किती उत्साहात घेतात, दिवाळी अगदी उत्साहाने साजरा करतात. अगं हे बघ आई, तू काही कर पण त्यांच्या आनंदाला मात्र तू सुरुंग लाव. तेव्हा आता रम्याचं हे बोलणं ऐकून वसुआत्या म्हणते की सुरुंग लावू?
अगं आता काय सुरुंग लावायचं राहिलेलं आहे, आतापर्यंत खूप काही प्लॅन केले ते सगळे फूस निघालेत, मग आता आणखीन काय सुरुंग लावायचे आहे रम्या? आणि त्या देवाच्याच मनात काहीतरी आले तरच मात्र मोठा धमाका होईलच. तेव्हा मात्र आता रम्याला आणखीनच टेन्शन येते. त्यानंतर आता इकडे काव्याची अगदी मस्त तयारी सुरू असते. आधी सग-, सगळीकडे ती दिवे वगैरे लावते आणि आता सगळीकडे डे-, डेकोरेशन वगैरे सर्व काही झालेलं असतं, आकाश कंदील वगैरे सर्व लावलेलं असतं. तेवढ्यात मालिनी फोनवर बोलत असते आणि फोन बोल-, बोलणं झाल्यानंतर ती फोन ठेवते आणि काव्याला विचारते की तुला इथे काही मदत हवी आहे का? तेव्हा आता काव्या म्हणते की नाही मालिनी देशमुख, सगळं झालेलं आहे, फुलांच्या माळा सोडून झालेल्या आहे, लाइटिंग झालेली आहे आणि आपल्या वॉचमॅन काकांना सुद्धा मी अगदी बाहेरचं अंगण स्वच्छ करायला सांगितलेले. म्हणजे कसं होईल की त्या स्वच्छ अंगणामध्ये छान मस्त मोठी रांगोळी काढूयात तर. आणि हे बघा आणखीन काय काय करायचं आहे ते बोला बरं. तेव्हा आता फक्त मालिनी ऐकून घेत असते आणि म्हणते की बापरे काव्या, अगं तू तर एकदम अशी चारटप आहेस. तर काव्याला हसू येते. काव्या हसून म्हणते की म्हणजे काय काकू, अहो दिवाळी आहे दिवाळी, आणि दिवाळी म्हणजे माझा जीव की प्राण असलेला सण आहे. तर मालिनी म्हणते की अगं हे बघ, सगळ्यात महत्वाचं काय आहे की तुझी लग्नानंतर ही पहिली दिवाळी आहे, तर मग ती दिवाळी तू इतक्या उत्साहात साजरी करते. पण मला एक गोष्ट सांग बरं, माहेरी असताना तुम्ही दि-, दिवाळी कशी साजरी करायची? तेव्हा आता काव्य म्हणते की हे बघा, सगळं काही अगदी कल्ला असायचा, म्हणजे माझ्या आईच्या माहेरचे जे काही आहे लोक आणि वडिलांच्या घरच्या सुद्धा सगळे सगळेजण एकत्र यायचे, सगळे नातेवाईक एकत्र यायचे. आणि म्हणजे कसं की जे नातेवाईक आलेले नाहीत मग त्यांच्याविषयी आम्ही गॉसिप करायचो. आता मात्र काव्य आणि मालिनी खूपच त्या हसतात. तेव्हा मात्र आता काव्याचं हे बोलणं ऐकून मालिनी खुश होत म्हणते की अगं सेम टू सेम, कारण आम्ही सुद्धा तेच करायचो. काव्य विचारते की खरंच? तर मालिनी म्हणते की हो खरंच. आणि काव्य म्हणते की तुम्ही? त्यावर आता मालिनी म्हणते मी आणि माझी बहीण टीव्ही शेजारचा जो कोपरा आहे ना तो पकडायचो, हातामध्ये चिवड्याची वाटी असायची आणि चिवडा खात खात मात्र शेजाऱ्यांबद्दल, समोरच्याबद्दल, मैत्रिणीबद्दल, अगदी नातेवाईकांबद्दल गॉसिप करायचो. गॉसिप केल्यानंतर काय होतं की मनामध्ये गोष्टी राहत नाही म्हणून. तेव्हा आता काव्य खुश होत म्हणते की हो आई, ते हेल्दी असतं खूप, परंतु मालिनी काकू तुम्ही तर चांगल्या छुपा उत्साहात निघाल्या हो. तर आता मालिनी म्हणते की ए काव्या, तर काव्या खुश होत म्हणते की अहो मालिनी काकू, पण तुमच्याकडे बघून तसं नाही वाटत हो. पण बाय the way यावर्षी मात्र तुम्ही कुणाला सांगितले की नाही, इन्व्हिटेशन दिले की नाही? त्यावर तर मालिनी म्हणते की हो सांगितले, शेजारच्यांना सांगितलेले आहे, काही नातेवाईकांना सांगितले आहे, माझ्या मैत्रिणींना सांगितलेले आहे, बघूयात की आपण कोण कोण येते म्हणून. आणि तेवढ्यात मात्र पियू आता आवाज देते की काव्या वहिनी अगं जरा इकडे ये ना. तर काव्या तिला आवाज देते की हो हो येते येते.
तर मालिनी म्हणते की हे बघ काव्या, तू आज मात्र जशी उत्साहात आनंदात आहे ना तशीच कायम राहत जा. त्यावर आता लगेच काव्या म्हणते की हे बघा मालिनी काकू, आज मात्र तुम्ही जशा हसतात ना, जशा खुश आहात ना, अगदी तसेच राहा, बदलू नका मात्र. त्यावर आता मालिनी म्हणते की नाही नाही अगं हे बघ, आता मात्र कोणीही मला बाहेरून जी व्यक्ती आहे तर कोणीही सांगण्याचा काही प्रयत्न केलास तर मग त्यांना मात्र मी दारातून हकलवणार आहे. तर आणि काव्याचा अगदी चेहरा पकडत तिच्या गालाला हात लावत म्हणते की कारण ही माझी पुन्हा सापडलेली जी मैत्रीण आहे ना ती पुन्हा हरवायला नको, ती कायम माझ्या सोबत बरोबर असायला हवी. तेव्हा आता काव्याच्या डोळ्यात आनंद अश्रू येतात. तर आता मालिनी म्हणते की नाही नाही, आता मात्र ह्या डोळ्यामध्ये मला पाणी नकोय, तुझ्या आणि पार्थसाठीची स्वप्न मला बघायची आहे. तेव्हा आता काव्या लाजते. तर मालिनी म्हणते की जा, तुला पिऊ आवाज देते, नाहीतर पुन्हा ती तुला आवाज देईल. तर काव्या म्हणते की बरं ठीक आहे, आलेच मी, असे बोलून काव्या आता आत जाते. तर तेव्हा मालिनी विचार करते की अजून मात्र कुणाला इन्व्हाइट करायचं आहे, पण खरं तर अजूनपर्यंत मी सुनीताला काही बोलावलेलं नाही, मग काय करू, मी तिला बोलावू का, असा विचार करून आता मालिनी सुनीताला फोन करते. तर आता सुनीता फोन उचलते आणि बोल मालिनी असं म्हणून मालिनी तिला विचारते की काय ग, गडबडीत आहे का? तर सुनीता म्हणते की नाही ग, अगं बोल ना, आज तर बरेच दिवस झाले आणि तुला आज मात्र इतक्या दिवसातून माझी आठवण आली. तर मालिनी म्हणते की हो अगं आता दिवाळी आली ना. तर सुनीता म्हणते धमाका तर झालाच पाहिजे. आता मालिनीला मात्र हिच्या ह्या बोलण्याचा अर्थ काही कळत नसतो. मालिनी विचारते की नक्की सुनीता तू काय म्हणतेस? तर आता सुनीता म्हणते की अगं हे बघ, दिवाळी आली म्हणजे फटाके आलेत. मुद्दा मात्र आता ही सुनीता वेगळा विषय सांगते आणि फटाक्याच्या धमाक्याबद्दल मी तुला तुझ्याशी बोलत होते असं आता म्हणते. त्यावर आता मालिनी सांगते की हे बघ अगं सुनीता, फटाके मात्र मला अजिबात आवडत नाही. मला मात्र आपल्या माणसांनी सगळ्यांनी एकत्र घरी यावं, फराळ एकत्र खावं आणि छान असे गप्पा मारावेत हे आवडतं तर, आणि म्हणूनच मी तुला त्यासाठी फोन केलेला आहे. तू उद्या येशील ना घरी? त्यावर आता सुनीता म्हणते की हो हो अगं नक्कीच येईल, आणि तुझा शब्द मोडून मला चालणार आहे का? त्यावर आता मालिनी म्हणते की हो नक्की ये, छान अशा वेगळ्या विषयावर मस्त असा गप्पा मारूत आपण. तर सुनीता म्हणते की हो नक्कीच येईल आणि बाय करून आता फोन ठेवते. आता फोन ठेवल्यानंतर सुनीता लगेच आपली रश्मी आहे तर तिला आवाज देते. रश्मी आता एस मॅम म्हणत लगेच येते. तर सुनीता रश्मीला विचारते की ते सीसीटीव्ही फुटेज आहे तर त्याचं अपडेट काय आहे? तर तेव्हा मात्र आता रश्मी म्हणते की सीसीटीव्ही फुटेज आहे तर ते अगदी व्यवस्थित रिकवर झालेलं आहे मॅम. ते ऐकून आता सुनीता खुश होऊन ग्रेट असं म्हणते. त्यानंतर आता इकडे ह्या देशमुखांच्या घरामध्ये दिवाळीची छान अशी अगदी सजावट सुरू असते. आता मात्र विक्रम पूर्ण अगदी ज्या माळा वगैरे आहे फुलांच्या सगळीकडे लावतो. काव्य त्याची मदत करत असते. तर आता विक्रम मालिनीला आवाज देतो आणि म्हणतो की अगं जाम दमलो मी, अगं एकतर इतकं सर्व काही करून घसा अगदी कोरडा पडला, काहीतरी चहा वगैरे बनवून दे. तर मालिनी म्हणते की अहो काय चहा घ्यायचा, किती उकडतो आणि इतक्या गरमीमध्ये तुम्हाला चहा घ्यायचा का?
आणि तेवढ्यात आता जीवा मात्र मस्त आता थंड असं ज्यूस घेऊन येतो आणि त्यानंतर नंदिनी सुद्धा डिशमध्ये काहीतरी घेऊन येते. आणि आता जीवा म्हणतो की हो, स्पेशल मस्त सगळ्यांच्यासाठी आता हे सरबत तर, आणि सगळ्यांनी त्याचा आनंद घ्या. तेवढ्यात आता पार्थच्या हातामध्ये शंकरपाळ्याचा डिश असतो आणि तो म्हणतो की काव्याला, काव्या ह्या शंकरपाळी तुमच्यासाठी. आता शंकरपाळी बघून मात्र काव्याला तर खूपच आनंद होतो, कारण शंकरपाळी ही तिची सर्वात जास्त आवडत असतात. काव्या मात्र आता पार्थला विचारते की म्हणजे माझ्यासाठी स्पेशल बनवले? तेव्हा आता पार्थ म्हणतो की हो. तर काव्या म्हणते की बापरे, परंतु हे सर्व बनवण्याचं स्पेशल काम कोणी केले असे काव्या जीवाकडे बघत विचार. तर नंदिनी आता सांगते की अगं कोणी केलं म्हणजे पार्थने केलेले आहे शंकरपाळी. तेव्हा आता नंदिनीचं हे बोलणं ऐकून लगेच ती पार्थला विचारते की काय पार्थ, खरंच तुम्ही शंकरपाळी बनवली का, ते पण माझ्यासाठी? तर पार्थ हो म्हणतो. तर आता काव्या म्हणते की अरे देवा. तर आता पार्थ लगेच म्हणतो की अरे देवा नाही, अरे वा. तर काव्या लगेच म्हणते की मी सुद्धा अरे वा असंच म्हणाले, मला तेच म्हणायचं होते. पण देशमुख आहो तुम्ही तर चुकीचंच नेहमी ऐकत असतात, तुम्हाला तुम्हाला कायम चुकीचं ऐकायला येते. तेव्हा पार्थ म्हणतो की हो हो मी कायम चुकीचंच ऐकतो आणि बघितलंस ना आई तू, हे सर्व काव्या मुद्दाम करतात. तर एक चान्स मात्र त्या सोडत नाही मांजर बोक्याला त्रास देण्यासाठी. तर मालिनी, विक्रम यांना सगळ्यांना खूप आता हसायला येते आणि काव्या सुद्धा खूप हसते. तर विक्रम म्हणतो की एक मिनिट एक मिनिट, म्हणजे बोका कोण आणि मांजर कोण? त्यावर आता मालिनी हसून म्हणते की आहो ते दोघे एकमेकांना बोका आणि मांजर म्हणतात. तेव्हा मात्र आता सर्वजण हसतात. तर काव्या लगेच पार्थला म्हणते की देशमुख काय हो ही मांजर आणि बोक्याची जी आपली दिशा कुठे कुठे फिरवली हो तुम्ही? तेव्हा पार्थ हळूच म्हणतो की काव्या हे बघा, मी फक्त आईला सांगितलं होतं, आईने मात्र सगळ्या घरभर फिरवले. आणि तेवढ्यात मालिनी तर हसते. तर विक्रम विचारतो की काय रे तुमच्या दोघांचं खुसूर फुसूर काय सुरू आहे, तर मग आम्ही जाऊ का इथून? तेव्हा काव्या नाही असं म्हणते. तेव्हा मात्र मालिनी लगेच म्हणते की काय हो अहो कशाला तुम्ही त्यांना ऑकवर्ड फील करून देतात. आणि हे बघा कोणीही काव्याला मात्र आता मांजर म्हणून चिडवायचं नाही. तर तर काव्या आता पार्थवर ओरडते, म्हणते की देशमुख बघते मी तुम्हाला नंतरच. तेव्हा आता पार्थला हसू येते. तर नंदिनी म्हणते की बरं बरं शांत व्हा, अगोदर जी शंकरपाळी बनवलेली आहे ती टेस्ट तर करून बघा. अगं काव्या तुझी तर आवडते आहे शंकरपाळी, बघ ना तू अगदी शंकरपाळी कशी झालेली आहे ते सांग. तर काव्या खुश होत म्हणते की हो हो. तेव्हा काव्या मात्र आपल्या तोंडामध्ये एक शंकरपाळी टाकते आणि शंकरपाळी खात लगेच आता ती खुश होत म्हणते की अगदी जीवाने बनवली अशी टेस्टी शंकरपाळी झालेली आहे. तर तेव्हा जीवा लगेच आता काव्याकडे बघतो आणि नंदिनी सुद्धा जीवाकडे बघत असते. तर आता जीवा लगेच कावरा बावरा होतो, इकडे तिकडे बघत असतो. तर आता विक्रम विचारतो की काय अरे जीवा तू कधी शंकरपाळी बनवली होतीस आणि काव्याला खायला घातली होतीस? तेव्हा काव्या आणि जीवा मात्र गोंधळून जातात. आता जीवाच्या तोंडून अगदी काही शब्द निघत नसतो.
तो फक्त त त आणि मम करत असतो आणि परत म्हणतो की ॲक्च्युली. तर विक्रम म्हणतो की अरे ॲक्च्युली काय, कधी तू शंकरपाळी बनवली होती आणि काव्याला दिली होती? आणि तेवढ्यात पिऊ लगेच पिऊ लगेच उठते आणि विक्रमला म्हणते की मामा अरे ऐक ना, उद्या आपण काहीतरी वेगळं करूयात. तेव्हा विक्रम हसतो आणि पिऊला म्हणतो की अगं वेगळं असं काय करायचं बरं? तर पिऊ सांगते की म्हणजे पार्थ आणि काव्या वहिनी आणि जीवा आणि ही नंदिनी वहिनी चौघे मिळून मस्तपैकी डान्स करतील. तर तेव्हा ते ऐकून पार्थ लगेच खुश होत म्हणतो की हो चालेल की. तर काव्या रागाने काव्या आता पार्थकडे बघत असते. तर पार्थ म्हणतो की नाही चालणार, आता नाही चालणार, म्हणून तो आता काव्याकडे बघतो. तर आता नंदिनी सुद्धा म्हणते की हो करेक्ट आहे, कारण डान्स वगैरे नाही करता येणार, तो मला नाहीच जमणार. त्यावर आता जीवा लगेच नंदिनीला म्हणतो की मी शिकवतो, मला डान्स येतो. तेव्हा आता चौघेही तयार नसतात, परंतु जीवा लगेच तयार होतो. तर आता विक्रम नंदिनीला म्हणतो अगं काय हरकत आहे, तुमची सगळ्यांची पहिली दिवाळी आहे, अगं मस्त आता सेलिब्रेट करूया. तर तर पिऊ सुद्धा आता म्हणते की प्लीज प्लीज. तर मालिनी म्हणते की हो एकदम बरोबर बोलतात, पहिली दिवाळी आहे त्यामुळे डान्स तर व्हायलाच पाहिजे. मी आता सगळ्यांना म्हणते की हे बघा त्यात काय डान्स तर करायचा, आणि हे बघा तुम्ही डान्स करण्यासाठी तयार व्हा आणि आमच्या दोघांचा आग्रह आहे, विनंती करतो असे समजा किंवा आम्ही हट्ट करतो असे समजा, परंतु डान्स तुम्हाला करावाच लागेल. तर पिऊ लगेच खुश होऊन म्हणते की हो माझं पण. तर आता जीवा तर तयारच असतो, तर काव्य मात्र तयार नसते. काव्य आता मालिनी म्हणते की हे बघा मालिनी काकू प्लीज ऐका हो नका. तर मालिनी म्हणते की काव्या हे बघ तू माझं ऐकणार नाहीस का, आणि काय ग तुम्ही दोघेही मला फक्त लाडकी सासू सासू करत असतात, पण दोघेही माझं काही ऐकत नसतात, आणि एक काम करा, माझं हे दिवाळीचं गिफ्ट आहे असं समजा आणि मात्र तुम्ही डान्स करायला तयार व्हा. तर विक्रम सुद्धा म्हणतो की हो प्लीज डान्स करा. तर तेव्हा मात्र आता नंदिनी तयार होते. नंदिनी म्हणते की बरं ठीक आहे. तर विक्रम आता काव्याला विचारतो की काव्या तू तयार आहेस ना? तर शेवटी काव्याही तयार होते. तर सगळेजण खूप खुश होतात. आता मात्र पार्थ आणि काव्या, जीवा आणि नंदिनी मात्र मस्त आता ह्या दिवाळीच्या सणाचा डान्स करणार असतात. तेव्हा पियू लगेच आता खुश होऊन म्हणते की हो आपण सगळ्यांनी खूप खूप मस्त कपडे घालूयात आणि खूप खूप मज्जा करूयात. म्हणून आता जीवाने सगळ्यांसाठी आणलेलं सरबत आहे तर ते प्रत्येक जण घेऊन आता एकमेकांना चिअर्स असे बोलत आता सरबताचा आनंद घेत असतात आणि आता हे सगळेजण इतके खुश असतात. त्यानंतर आता इकडे सुनीता मात्र आपल्या हॉटेलमधील वेटरला टेबल नंबर सातची ऑर्डर लगेच द्यायला सांगते आणि तेवढ्यात आता रश्मी मात्र सुनीताला जो काही तो पेन ड्राईव्ह आहे तर तो आणून देते. तर आता सुनीता खुश होत म्हणते की thank you thank you so much. तेव्हा आता रश्मी बाजूला जाते. तर आता सुनीता खूप खुश होत म्हणते की आता ते पेन ड्राईव्ह तिच्या हातात असतो, त्याकडे बघत ती म्हणते की माली तू तर मला उद्या अगदी दिवाळीच्या फराळासाठी घरी बोलावलेलं आहे, तर मग मी तुला काय गिफ्ट देते. तर त्यानंतर आता दिवाळीच्या दिवशी सकाळी आता मस्त सगळेजण तयार होतात. काव्या आणि आता नंदिनी खूपच छान तयार होते, मालिनी सुद्धा. आता मात्र उटणं लावण्याचा कार्यक्रम सुरू असतो. आता पार्थ, विक्रम आणि जीवा मात्र एका पाटावर सारखे तिघेही एका शेजारी बसलेले असतात.
तर काव्या मात्र पार्थला उठणं लावत असते आणि मालिनी मात्र जी ही विक्रमला, तर नंदिनी ही आता जीवाला उठणं लावत असते. पिऊ सुद्धा त्यांच्या जवळच असते आणि लगेच तेथे वसुआत्या आणि रम्या मात्र ह्या तयार होऊन खाली येतात आणि आता रम्याचा हे सर्व बघून खूपच जळफळाट होत असतो. ती आता वसुआत्याकडे बघते. पियू मात्र नंदिनीला विचारते की अगं नंदिनी वहिनी, आजच्या दिवशी मात्र आपण तेल आणि उटणं का लावत असतो? त्यावर आता नंदिनी खुश होत म्हणते की अगं हे बघ, तेल आणि उटणं लावणं म्हणजे शरीराची काळजी घेण्यासारखं आहे. तर त्यानंतर आपली स्किन आहे तर ती अगदी गोड आणि टवटवीत होती, तर अगदी तुझ्यासारखी. तर काव्य आता पार्थकडे बघत खुश होत म्हणते हे सगळं काही आज करायचं कारण ते पवित्र असतं, तर म्हणून ती पार्थला तर उठणं लावत असते. तर पार्थ रोमांटिक होत तिच्याकडे बघत असतो. रम्याचा मात्र हे सर्व बघून जळफळाट होत असतो. तेव्हा आता नंदिनी पिऊला म्हणते की अगं खरं तर आज मात्र मी तुला सांगते, आजच्या दिवसापासून तेल आणि उटणं लावून अगदी दिवाळीपर्यंत आंघोळ करायची असते. अगदी वर्षभरपर्यंत ते शक्य नसल्यामुळे आपण फक्त आजच्या दिवशी उटणं लावतो. तेव्हा पिऊ लगेच खुश होऊन म्हणते की म्हणजे तू आणि काव्या वहिनी यांच्या दोघींच्याही पार्टनरची जी काही स्किन आहे तर ती माझ्यासारखी अगदी मस्त टवटवीत होईल, तर म्हणून तुम्ही दोघी त्यांना आंघोळ घालतात का? तेव्हा आता सर्वांना खूप हसायला येते. तर आता काव्या ही पार्थच्या चेहऱ्याला उटणं लावत म्हणते की हे बघ पिऊ, तू काही काळजी करू नको, जे काही आहे ना ते सगळं आम्ही तुझ्याबरोबर सुद्धा करतो, हो की नाही? तेव्हा आता पिऊ म्हणते की नको नको, कारण ह्या दोघांना जास्त गरज आहे, कारण मी ऑलवेजच ही ग्लो करते. आता मस्त तोऱ्यात आता ही आपले केस उडत पिऊ म्हणते. तर आता पिऊचं सगळ्यांना हसू येत असतं आणि तेवढ्यात पार्थ मात्र पिऊला चिडवत म्हणतो हे बघ अरे जीवा दादा, आपण एक काम करू, आपण मात्र भाऊबीजीसाठी जे गिफ्ट आहे ना ते फक्त श्रेया दीदीसाठी आणू आणि मग बघू की हिच्या ग्लो असलेल्या चेहऱ्यावर किती ग्लो येतो ते. जीवा म्हणतो की हो हो करेक्ट. त्यावर मात्र आता पियू म्हणते की नाही दादा, हे बघ किती काही झाले तरी मला माझ्या भाऊबीजीचं जे गिफ्ट आहे तर ते पाहिजे म्हणजे पाहिजेलच. तर जीवा म्हणतो की कारण का अगं हा जो विचार आहे ना तो आम्हाला चिडवण्या अगोदर करायला हवा होता. पियू थोडीशी नाराज होते आणि म्हणते की तुम्ही दोघंही आता माझ्याबरोबर असं वागणार का? तर आता सगळेजण हो असं म्हणतात. तर लगेच पियू म्हणते की ठीक आहे, तुम्हाला हवं तसं तुम्ही वागू शकता. मग मी काय करेल की नंदिनी वहिनीला आणि काव्या वहिनीला तुमची नावं सांगेल, मग त्या दोघी तुमच्याकडे कसं डोळ्या वटारून बघतील, बघतच राहा. आणि मग मात्र तुम्हाला दोघांना मला गिफ्ट द्यावंच लागेल आणि ते गिफ्ट मला घ्यावंच लागेल. तेव्हा मात्र आता सगळ्यांना खूप आता आणखीन हसायला येते. सगळेजण हसत असतात, परंतु वसुआत्या आणि रम्या यांचे चेहरे पडलेले असतात. त्या दोघी आता अगदी एकमेकींकडे बघतात. तर पियू मात्र नंदिनी वहिनीला म्हणते की हे बघ तू एक काम कर, तू ह्या दोघांना मात्र आंघोळ घालूच नको, त्यांना असंच राहून दे वर्षभर. त्यावर आता सगळेजण पुन्हा हसतात आणि अरे अरे करतात. तर लगेच आता मालिनी म्हणते की हे बघ पियू, अगं तू तुझ्या वहिनींना कितीही आज सांगितले, किती काही झाले तरी त्या ऐकणार नाहीत, कारण आजची आंघोळ आहे तर ती स्पेशल आहे आणि आजची ही आंघोळ नाही तर अभंगे स्नान आहे. आणि त्यानंतर मात्र जीवा पार्थ आता मस्त उटणे लावायला बसलेले असतात. तर नंदिनी आता जीवाकडे बघून हसते आणि लाजते.
तर आता काव्य सुद्धा ही पार्थकडे बघून हसते. तर विक्रम लगेच मालिनीला म्हणतो की बघितलंस का, बघ अगं ते दोघे किती लाजतात. आता काव्य आणि नंदिनी गालातल्या गालात हसत अगदी खाली बघत लाजत असतात. सगळ्यांना आता आणखीन हसायला येते. विक्रम मालिनीला म्हणत असतो की अगं पहिल्यांदा जेव्हा तू मला उठणं लावलं तेव्हा सुद्धा तू इतकं लाजत नव्हतीस, इतक्या ह्या दोघी लाजतात. तेव्हा आता मालिनी म्हणते की हो का, तुम्हाला इतकं सर्व आठवते का? तर पियू लगेच म्हणते की पण यांच्या दोघांचं काय आहे, हे दोघं इतके शांत बसलेत, त्यामुळे मी एक काम करते, थंड पाणी घेते आणि तुमच्या दोघांच्या अंगावर टाकते. तेव्हा पार्थ आणि जीवा म्हणतो की काय करतेस? तर नंदिनी म्हणते की हे बघ पियू, तू असलं काही करायचं नाही. तर तेव्हा आता पियू हसून म्हणते की बघा आपल्या जीवाची किती काळजी आहे या नंदिनी वहिनी. तेव्हा मात्र सर्वजण आणखीनच खूप मोठ्याने हसतात. तर पार्थ म्हणतो की पियू अगं आजकाल जरा तू जास्तच बोलते, असं नाही वाटत का तुला? त्यावर आता पियू म्हणते की हो, मी फक्त बोलत नाही तर छान छान आयडिया सुद्धा देते, कारण आजच्या डान्सची आयडिया सुद्धा मीच दिली होती, त्यामुळे तुम्ही दोघं पटकन तयार व्हा, पटकन आंघोळ करा, आम्हाला सगळ्यांना तुमचा डान्स बघायचा आहे, आम्ही आतुर झालेलो आहोत. तेव्हा काव्य म्हणते की पियू अगं काय नको ना. त्यावर तर पियू म्हणते की नाही वहिनी, तुम्ही डान्ससाठी मात्र ग्रीन सिग्नल दिला होता, त्यामुळे किती काही झाले तरी मागे नाही हटायचं. आणि विक्रमला म्हणते की मामा अरे तू बोल ना काहीतरी. तर विक्रम लगेच म्हणतो की के-, काही जरी झाले तर आज मात्र तुमच्या चौघांचा डान्स मात्र झाला पाहिजेलच. त्यावर आता नंदिनी म्हणते की बाबा अहो तुम्ही असं काय करतात, तयारी सुद्धा झालेली नाही डान्सची, मग डान्स कसा करायचा, पण तयारीसाठी मात्र थोडासा वेळ देताल का? तर आता विक्रम म्हणतो की बरं ठीक आहे. तर पियू म्हणते की ठीक आहे, तुम्हाला हवा तेवढा वेळ घेऊ शकता, तोपर्यंत मात्र मी रीलमध्ये मस्त गेम बघितलेला आहे, त्याची तयारी करते आणि पटकन करा असं सांगते. तर पार्थ, जीवा आणि विक्रम मात्र आता आंघोळीला जातात. तर मालिनी मात्र नंदिनी आणि काव्याला विचारते की मला एक गोष्ट सांगा बरं, तुमच्या नवऱ्याने तुमच्यासाठी काही गिफ्ट आणले की नाही? तेव्हा आता काव्य नाही असं खुणावते. तर मालिनी म्हणते की अगं दिवाळीत तर गिफ्ट पाहिजेलच आणि ते गिफ्ट मात्र भांडून घेतलं पाहिजे, त्या अगोदर मात्र माझ्याकडे तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. काव्य म्हणते की सरप्राईज? तर मालिनी म्हणते की हो सरप्राईज, आणि या आतमध्ये म्हणून आता, अ, ही मालिनी त्यांना आत घेऊन जाते. नंदिनी आणि काव्य दोघे आत येतात. तर मालिनी काही साड्यांचा बॉक्स आणि दागिन्यांचा बॉक्स घेऊन येते आणि त्या दोघींना बसायला सांगते, तुमच्यासाठी हे सरप्राईज आहे, माझा चॉईस आहे, बघा तुम्हाला आवडते का? तेव्हा आता नंदिनी आणि काव्य मात्र बॉक्स उचलत उचकतात. त्यामध्ये सुंदर अशा साड्या असतात. त्या साड्या बघून काव्य आणि नंदिनीचा चेहरा खुलतो, त्यांना त्या साड्या खूपच आवडतात. काव्य म्हणते की मस्त आहे, खूपच सुंदर रंग आहे. तर नंदिनी सुद्धा खुश होत म्हणते की अहो आई तुमचा चॉईस खरंच खूप चांगला आहे. तर तर माया म्हणते की तुम्हाला आवडले ना, तर आणखीन एक सरप्राईज आहे, कारण आज दिवाळ दिवाळी सण आहे, त्यामुळे सुनांची मात्र माझ्या मज्जा आहे. तर आणि ते दागिन्यांचे जे काही बॉक्स आहे तर ते दोघींच्या हातात देते. तर आता काव्य म्हणते की काकू याची काय गरज होती? तर मालिनी म्हणते की बघा तर करी, अगं देशमुखांची परंपरा आहे ही. आता दोघेही दोघींचे बॉक्स उच उचकतात. तर आता सुंदर असे हार आणि बांगड्या त्यात असतात, दोघींचे सेम टू सेम असतात.
आता दोघी अगदी ते हार आणि बांगड्या बघून खूप खुश होतात. तेव्हा मालिनी त्यांच्याकडे खूप खुश होऊन हसते आणि विचारते की तुम्हाला दागिने आवडले का? काव्या आणि नंदिनी लगेच हो असं म्हणतात. तर मालिनी म्हणते की आता हे दागिने तुमचे. तर काव्या म्हणते की मालिनी काकू अहो आम्हाला कशाला देतात हे सर्व? तेव्हा मालिनी म्हणते की कशाला काय, अगं ही देशमुखांची परंपरा आहे, तर प्रत्येक सासू आपल्या सुनेला हे दागिने देते आणि ती सून मात्र आपली दुसरी सून येऊपर्यंत अगदी सांभाळते मिळवते. आणि आता मात्र तुम्ही दोघी मला सून म्हणून आलात तर माझा आता यावरील हक्क संपलेला आहे, तर आता ह्या दागिन्यावर तुमचा हक्क आहे. आणि हे बघा, तुमच्या मुलांच्या दिवाळ सणापर्यंत हे फक्त तुमचे असतील, त्यानंतर ते तुमच्या मुलांचे असतील. मालिनी आता दोघींना विचारते की मुलं तुम्हाला आवडतात ना? तर आता काव्या आणि नंदिनी एकमेकांकडे बघतात. तर मालिनी परत म्हणते की अगदी दोन आणि दोन चार नाही तर एक एक तरी नातवंड असावं असं मला वाटतं, म्हणजे मी सुद्धा माझ्या सासूबाईसारखी काहीतरी गंमत करू शकेल. तर काव्या विचारते की अहो मालिनी काकू तुमच्या सासूबाईंनी काय केलं? तर मालिनी सांगायला सुरुवात करते की माझ्या सासूबाईंनी जीवाला एक दागिना देऊन टाकला आणि त्या मात्र त्याला म्हणाल्या होत्या की हा माझा दागिना तुझ्याकडेच असून दे एक आठवण म्हणून, आणि तो दागिना तुझ्या बायकोला सुद्धा देऊ नको असे त्या म्हणाल्या. आणि तेव्हापासून जीवा मात्र माझ्या सासूबाईंच्या वाढदिवसाला तो दागिना काढतो, त्याला हळद कुंकू वाहतो आणि बकुळीची फुलं सुद्धा वाहतो, कारण माझ्या सासूबाईंना बकुळीची फुलं खूप आवडतात. त्यावर आता नंदिनी म्हणते की पण जीवा याबद्दल कधी काहीच अजूनपर्यंत बोलला नाही. तर तर मालिनी म्हणते की अगं अजूनपर्यंत तुमचा काही विषय निघालाच नसेल त्यामुळे. त्यावर आता काव्य म्हणते की काकू हे बघा ऐकून घ्या, वाईट वाटून घेऊ नका, परंतु एक बोलू का? तर मालिनी म्हणते की हो बोल, अगं बिनधास्तपणे बोल. काव्य म्हणते की मला मान्य आहे की देशमुखांचे पारंपरिक दागिने आहेत, पण हे दागिने कुठेही राहिले तर काय फरक पडतो, तुमच्याकडे किंवा आमच्याकडे सेमच असतील आणि एकाच घरात ते दागिने असतील आणि ते दागिने खरंच तुम्ही तुमच्याकडे ठेवा, कारण कसं आहे की इतकी महागडी गोष्ट माझ्याकडे आहे हे विचारानेच मला खरंच खूप भीती वाटते, त्यामुळे हे दागिने तुम्ही तुमच्याकडेच ठेवा. तर आता मालिनी म्हणते की काव्या अगं त्यात भीती वाटण्यासारखं काय आहे बरं? आणि तसंही मात्र आता ह्या देशमुखांच्या जे काही मान आहे, जे काही अगदी सन्मान आणि ज जे सन्मान रीतिभाती हा जो काही डोलारा आहे तो आता यापुढे तुम्हाला सांभाळायचा आहे. तर आणि तसेही हे दागिने माझ्या सुनांकडे जास्त शोभून दिसतील. आणि दागिने म्हणजे कसे, फक्त हे सोनं नसतं, वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद त्यात असतात, जीवलगाचे स्वप्न असते आणि कुटुंबाचा एक वारसा असतो आणि त्या काळचा आरसा आणि कुटुंबाचा वारसा, त्यामुळे हा वारसा तुम्ही प्रेमाने जपा, त्या सगळ्याचे आशीर्वाद यामध्ये आहे, त्यामुळेच तुम्ही हे दागिने तुमच्याकडे ठेवा. आमची जी पिढी आहे तर जशा साड्या आणि दागिने जपते मग तसंच झालेलं लग्न सुद्धा जपते. आम्ही आमच्या दागिने साड्या जसं मिरवतो तसं आमचं नातं सुद्धा आम्ही मिरवतो. आणि हेच मला तुम्हाला सुद्धा सांगायचं आहे की ज्या कौतुकाने ज्या प्रेमाने या दागिन्यांकडे तुम्ही बघतात तर त्याच कौतुकाने नात्याकडे सुद्धा तुम्हाला तसंच त्या प्रेमाने आणि कौतुकाने बघता आलं पाहिजे. मला तर वाटतं की नवरा बायकोंचं नातं हाच एक खूप मोठा दागिना असतो, हो की नाही? तर नंदिनी आणि काव्या एकमेकांकडे बघतात. तर आता मालिनी म्हणते की मी इथे काय बोलत बसले, तुमचे नवरे तिकडे तुमची वाट बघत असतात. तुम्ही आता सुद्धा खूप सुरेख दिसतात आणि ह्या साड्या नेसल्यानंतर आणखीनच सुंदर दिसताल आणि मला तर वाटतं की तुमच्या नवऱ्यांची आज विकेट पडणार आहे, तर त्यामुळे जा तुम्ही लगेच तयार व्हा. तर काव्या आणि नंदिनी खूप खुश होतात आणि लगेच तयार होतात. तर मित्रांनो, शेवटी हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये जीवा आता तयार होत असतो आणि त्याच्या मागून आता नंदिनी येऊन आता उभी राहते. नंदिनीने आता मालिनीने दिलेली साडी नेसून ती तयार होते. तर आता जीवा तिच्याकडे बघतच असतो. त्यानंतर आता इकडे पार्थ अगदी काव्याकडे बघतच असतो. दोघे छान तयार होतात. काव्याने मात्र अगदी केसांना गजरा वगैरे लावून मालिनीने दिलेली साडी नेसलेली असते, ती सुद्धा खूप सुंदर दिसत असते आणि पार्थ आता तिच्याकडे बघत असतो. तर आता मात्र नंदिनी ही जीवाला हॅपी दिवाळी असं म्हणते. काव्या मात्र आता बाहेर जायला निघते. तर पार्थ म्हणतो की काव्या, आणि परत काव्य मागे वळून बघते. तर आता पार्थ तिला शुभ दीपावली असं करतो. तर आता काव्य सुद्धा आता पार्थला शुभ दीपावली देशमुख असं म्हणून दोघे एकमेकांना अगदी शुभ दीपावलीच्या शुभेच्छा देतात. त्यानंतर आता इकडे रश्मी सुनीताला विचारते की मॅम तुम्ही कुठे जातात का? तर रश्मी आता हो म्हणते आणि फटाके फोडायला असं म्हणते. तर मित्रांनो, पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.